तिमाहीत मोठी घसरण झाली असून डिसेंबर दोन हजार बावीस नंतरची ही सगळ्यात मोठी घसरण आहे. अमेरिकेच्या जहाजांसाठी धोका असलेल्या येमेनमधील हुथी बंडखोरांची बंडखोरी थोपवण्यासाठी अमेरिकेचे हल्ले सुरू राहतील, असा इशारा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी समाजमाध्यमांवरील संदेशात दिला आहे. गेल्या दोन आठवड्यातील सतत सुरू असलेल्या हल्ल्यांमुळे इराण समर्थित हुथी दहशतवाद्यांना रोखण्यात अमेरिकेला यश आलं आहे, असं ट्रम्प यांनी म्हटलं आहे. अमेरिकेनं पंधरा मार्च रोजी प्रमुख सागरी मार्गांवर केमेरिन बेटानजीक अमेरिकन जहाजांना धमकावण्यासाठी हुथी बंडखोरांनी हल्ले केले. याला प्रत्युत्तरादाखल केलेल्या हल्ल्यात वरिष्ठ हुथी नेत्यांना ठार मारलं असल्याची माहिती अमेरिकन अधिकाऱ्यांनी दिली होती. तर त्रेपन्न लोक मारले गेल्याचं बंडखोरांच्या आरोग्य मंत्रालयाने सांगितलं. तेव्हापासून बंडखोरांनी अमेरिकन लष्करी जहाजे आणि इस्रायलला लक्ष्य करणार असल्याची घोषणा केली आहे. शिवतांडव स्तोत्र हे शिवातील चांगल्या गुणांची स्तुती आहे. शिवतांडव स्तोत्राच्या अशा पठणासारख्या कार्यक्रमातून.